नाही ह्याच्यात. वरतून चांगलं दिसत.
माझं असं जवळ बी नाही झालं, काय झालं कॅमेरा.
झुम होय ना का?
बरोबर.
वर जायला पाहिजे. ताई निघाल्यात हॉस्पिटलला.
का हो, काय झालं?
नागपूरचाळमध्ये.
काय झालं?
दाखवायचं असेल आता. दवा रोशन दोघं जायचे ते.
काय काय? मी आवाज दिला होता. आपण मगाशी गेलो, पाऊसच बाई, म्हणलं जरा वर जावं.
हम्म. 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 नाही आणला, त्याला सांगितलंय. म्हटलं इथं बसायला ओली आहे ना टेरेस. तुम्ही आणला का घेऊन आलाय? काल आपल्याला त्या साईडचा रस्ता बघायचा होता ना.
कुठला?
तो.
पाऊस झाला, गेला असता. पाऊस फिरता येते बाईक.
हम्म. हम्म.
चांगलं आहे त्यांना वॉकिंग करायला.
हम्म. वायू आला फिरून.
हम्म. त्याचं आपलं चालू आहे पप्पा बरं आपलं.
हम्म. पप्पाच्या घरूनच वर्क फ्रॉम होमच आहे ना.
हम्म.
इथून पण कुठून तर मोर ओरडतात, आवाज हलकासा येतो.
ते डोंगरात असतात ना असतात.
कुठेतरी अडचणीत झाडीत जंगलात.
नाही ना वाटत हम्म.
जंगलामध्ये कुठं असतील ना. किती हिरवगार छान दिसते ना.
हम्म. अजून तर वाढायचं.
हम्म.
त्याची परवा मेंढराने खूप घाण केली.
हम्म.
ती ना तुडवा झाला बस.
हम्म.
किती एक हात करा की पडेल तिकडे पण. कसं नाही. हं. किती छान आपलं हिरवळ आहे ना. गावी जायची गरजच नाही आपल्याला.
हम्म. गावच आहे ना हे. <laughs> गावासारखं मस्त वातावरण आहे ना इकडं.
आपण सिटीमध्ये राहतोय असं वाटतंय. घर थोडंसं हा सगळंच आहे आपल्याला आहे ना गावाला कसं त्याच्यात काहीतरी पेरले उगवले.
सिटी पण आहे पण गाव पण आहे. हम्म. हम्म. हा.
हा त्या लोकां त्याच्यात भुईमुगच असतं मला वाटतं, गेल्या वर्षी पण भुईमुगच होता.
भुईमुगच असेल ना किंवा सोयाबीन. हम्म.
जमीन चांगली आहे, खातं वगैरे
हम्म.
प्लॉटिंग केली इथे विकणार.
हम्म. या साईडला डिमार्ट झालं म्हणजे बरं होईल ना.
एवढे
बिल्डिंगपेक्षा काहीतरी कंपनी वगैरे झालेली बरं पडेल ना.
हम्म. अजून 10 वर्ष, 4-5 वर्ष काय होत. आपणच येऊन तिथं 3 वर्ष आले.
हम्म. हम्म.
काय झालं?
झाले ना 3 वर्ष कंप्लीट. कसे गेले एवढे वर्ष ना.
12 मेला, 12 मे, मी 16-17 मेला ना.
19 काहीतरी असं झालंय.
हम्म.
तुम्ही 8 दिवस पहिले आला माझ.
12 मे. 13, 14, 13 का 12 मी ताई आला तर परमाताई.
हम्म.
बघता बघता 3 वर्ष झालं फ्लॅटमध्ये.
हम्म. किती छान पुणे सिटी दिसते इथून हा.
हम्म. आणि हे सगळे आत
आर्मी एरिया आहे ना तो.
हे अभिलाषा सगळे आर्मी ऑफिसरच लोक आहेत.
कोणत्या त्या ना? कोणत्या त्या ना?
ही बिल्डिंग आहे ना अभिलाषा 1, हे दिसते ना, सेकंड ही अभिलाषा 2.
हम्म. हम्म. ते रजनीताई राहतात त्यांच्या शेजारीच ना.
हा, हे अभिलाषा 3, त्याचं बांधकाम चालू आहे बघा, 3 वर्ष आलं चालू आहे.
ते का?
त्याचं बांधकाम चालू आहे.
फ्लॅट महाग असतील ना पण.
असतील 1-1.5 करोड.
हम्म.
आतला एरिया सगळं त्या स्विमिंग पूल वगैरे सगळं आहे ना.
अपार्टमेंट सारखंच आहे ना.
हा, चांगलं.
लक्झरी फ्लॅट आहेत.
हम्म. 1 करोडच्या वरतीच सगळं आहे, सगळं आहे आतलं.
जिम वगैरे स्विमिंग पूल आहे ना. हम्म.
आतला एरियाच खूप छान आहे अहो.
हम्म.
रजनी सांगत होती एकदा मला.
हम्म.
फ्लॅट पण तसे असतील ना, 1 करोडचे आहे ना.
हम्म. किमती सारखेच असणार ना फ्लॅट.
एरिया असेल एक एक
एरिया छोटा असणार पण सगळ्या सोयी.
एरिया जास्त बी छोटा नाही, 900-1000 स्क्वेअर फूटचा आहे.
हम्म.
2 BHK असणार.
आपल्यासारखंच ना.
आपला 750 आहे.
हम्म.
आपला छोटा आहे.
हम्म.
1000 स्क्वेअर फूट असणार.
म्हणजे ह्या स्वप्नप्रीतीसारखं.
त्यांची एवढी असेल.
पण फॅसिलिटी चांगली आहे. तेवढ्याच आपल्या इथं 1 करोड म्हणलं चार फ्लॅट येतील आपल्याकडे, चार पाच. तीन तर येतील तीन.
आता महाग झालं होतं इथं पण.
आता आता दोन भेटतील, दोन दोन तीन भेटतील आपल्याला.
हम्म.
आता तीन.
चला त्या साईडला बघू वरून जरा जाते इथून. वरून छान दिसते सिटी.
दळायला जायचं म्हणलं ठेवलं तर काढून.
हम्म.
पाणी राहू दे सकाळला. सुट्टी आहे म्हणलं.
हा का? मला पण करायचंय दळण. ते बघा मोराचा आवाज येतो पण हलकासा येतोय.
कुठं दिसते पण
आवाज येतोय हलकासा. टाकीत पाणी पडतंय ना.
वरती लागलं असेल ना.
हम्म.
मी आधीच आली वरती नाही.
<laughs>
मला भीती वाटते. हा, तिथून चांगलं दिसते.
हम्म.
तिकडे काय असतं? इथून विमान छान दिसतात.
हम्म, तेच ना.
मॅच झाली.
त्या दिवशी मी बघितलं ना, पाऊस आला होता मग काल.
आत्ता आलेलं आहे. निघालो वाटतं.
आलं का? टेकअप घेतलं. मावशी येऊन गेल्या घरी, आपण गेलो ना मार्केटला.
कठीण होते असं.
हम्म, कपडे न्यायला. त्यांना म्हणलं घेऊन जावा, घरात किती पसारा होता.
कलरचा ब्लाऊज नेला का त्या बाईने?
हम्म. रात्रीच आले होते, आपण गेलो होतो ना तेव्हाच.
एक पण नाही आलं का एरोप्लेन?
गेलोय. मगाशी आलतं ना आता.
हम्म.
संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे काही शूट वगैरे होत नाही ना.
हम्म.
माझा 10 दिवसांनी पाणी चालू करायचा नंबर आहे.
<laughs> तोपर्यंत आराम करून घ्या. आलं 10 दिवस जवळ.
लय टेन्शन नाही एक महिनाभर हो.
हम्म.
पाणी काढायचं आणि चढवायचं, कमी नाही पडलं पाहिजे कोणाला, नाहीतर आहे मेसेज आला आणि होत नाही.
हम्म. <laughs> तरी आता पावसामुळे एवढं नाही प्रॉब्लेम.
हम्म.
ताईंच्यात कुठे कमी पडलंय?
नाही नाही, कधीच कधी पडत. त्यांनी व्यवस्थित चालू केलं पण असं कधी कधी मग ते होतं ना.
हम्म. हम्म.
बरं.
लाईटचा जर प्रॉब्लेम असला तर किंवा बोरमध्ये काय म्हणजे असं खराबी झाली तर, नाही तर कोण.
हम्म. हम्म.
एअरपोर्ट दिसतोय का इथून?
हम्म.
किती हिरवं गार झालंय.
हम्म. गौरीचं घर दिसतंय इथून हो.
हम्म. गौरीचं कॉन्टॅक्टच नाही आता बाई, बिचारी लागली चांगल्या जॉबला. <laughs> हम्म.
येत असलं घरी 6:30ला ते. मग सकाळी लवकर जातो, तुला वेळ कुठे आहे सांगा.
हम्म.
संडेला एक दिवस सुट्टी असते, कधी कधी संडेला पण सुट्टी नसते लोकांना.
हो, बोलवतात की त्यांना पण.
जसं काम वगैरे असलं ना तर जातात ना.
हम्म. एअरप्लेन पण येईना झालं.
झालं बिचारी चांगलं आपलं गरीब आहे ती.
हम्म.
नवऱ्याला पण 8-9 हजार, तिला पण असं 12,000.
हम्म.
आणि मेन म्हणजे भाडं नाही, काय नाही, नाही का.
हम्म.
गावाला पाठवाय आपले थोडेफार नाही का.
हम्म.
दोन मुली आहेत ना तिला? का तीन? दोन मुली.
एक मुलगी आणि दोन मुलं.
अच्छा, दोन मुलगा आहेत.
हम्म.
दोन एक
तिथं नाही चढता येणार ना.
नको, मी वरती जाऊ.
<laughs>
पावसाळा विसरला वर्षी असेल.
हम्म.
बाय. Hi, hello.
एअरपोर्ट एरिया किती छान दिसतोय ना लाईट रात्रीची.
हम्म.
कुठे?
तिथे शॉर्टकट आपण मार्केट जातो ना रस्ता.
हम्म.
ते बरं. आता सुरू झालं कसं तिकडून तिकडून आहे शॉर्टकट. ते पेट्रोल पंप आहे ना, तो का तो तिकडून गाडी आली तो का असं का ते जंगलात आहे.
हम्म. तिकडून आहे का?
हा.
हा तो हा.
हा, तेव्हा दिसतात ना बस उजून.
हा.
त्यातून आम्ही बऱ्याच वेळा गेलो.
ते ना, हा ते बघा.
हम्म हम्म. ठीक आहे, बाय खाली बघा.
हम्म, बाईक येतात.
खूप जंगल आहे आणि तिथं.
मी नाही गेले त्या साईडला कधी.
आणि हा, खांडेनगर.
कोणत्या मार्केटला? खांडवे नगरला?
तो खांडेनगरच मार्केट आहे, दिसते ना ते रस्त्याकडेच.
हम्म. हम्म.
पण ते असं टर्न मारून असं यायला लागतं मारून.
हम्म. हम्म. आता नाही ना जात तुम्ही?
जवळच आहे असं आता कुठे लोहगावला जातो आपण ना.
हम्म.
कुठं पहाटे उठून जा आणि कोण तेवढं माहिती नव्हतं तेव्हा आपण नवीन आलो तेव्हा ना.
हम्म. हम्म, इथले माहिती नव्हतं ना आसपासच.
तेव्हा सगळे म्हणायचे खांडेनगर मार्केट चांगलं आहे. कुठलं ताज्या भाज्या येतात मान, पण आम्ही जास्त निम्म्या संपायच्या, मग काय माहिती आपल्याला.
हम्म.
लोहगावचं बरं पडतं आपल्याला थोडंसं जास्त नाही का.
हम्म.
त्या साईडला टर्न करायला लागतो कुठलं. आत्ता आलो तर ते आहे.
नाही, ते पुन्हा तिकडूनच जाणार ना, रनवे घेणार ना.
ठीक आहे.
हम्म.
फिरत तसं.
हम्म, पुन्हा त्याचा त्याला रनवे नंबर असतात, त्याच्यावर जाणार.
हम्म. सकाळी जरा पाऊस येतो का? नव्हता आज पाऊस नव्हता.
नव्हता, मी तुम्हाला मेसेज केलेला वरती या.
मी कसली योगा करत एक तासभर घरात आहे.
हम्म.
ताईनं म्हणलं काय
म्हटलं वरती योगा करायला, योगा डे आहे म्हटल्यावर नाही का.
पण तुम्ही परत काय बघितलं नाही, मी फोन नाही केला. मी घरात करत बसलो.
हम्म.
8 वाजेपर्यंत केलं नाश्ता.
हम्म.
चला माहिती नाही सूर्य आहे ना माझ्या भावांची दोघीची भजन झालं खाली.
हम्म. <laughs> एखादं एरोप्लेन आलं की येते. लिफ्ट वाजते बघा, काहीतरी डोर ओपन झालं.
मेंढी किती ओरडतंय.
ते असतील ना तळ्यात.
मेंढीवाली गेली का?
असतील त्या साईडला, आज आले नाही ना, गेले असतील.
नाही गेली गेली काल.
हम्म
गोळा पण नाही कुठे घरी नाही.
हम्म हम्म. कपडे धुयाला आले ना सकाळी.
आले की गेली माझ्या साईडला आली नाही.
हम्म हम्म.
आपण जेव्हा इथं राहायला आलो ना, ती शेवग्याची बाग होती, शेंगाची.
हम्म हम्म.
त्याला शेंगा पण होत्या.
छोटी छोटी रोप होती की तेव्हा.
हा, छोटी बरीच मोठी होती शेंगाची बाग होती.
हम्म.
2-3 वर्ष शेंगाची बाग होती.
तुम्ही जेव्हा पहिले आले होते तेव्हा असेल ना, बघायला येत होता तेव्हा तुम्ही.
नाही, पण ते आपण राहायला आलो तेव्हा नव्हती, लगेच काढली ते.
तेव्हा नव्हते. छोटी छोटी झाडं होती अशी काढलेली.
हा, नाही शेंगा बिंगा होत्या ते. त्यातलं एक शेवग्याचं झाड ना लावायला पाहिजे आपण.
हम्म हम्म
काठी काठी लावली की येते ना.
हम्म. जरी बी लावलं असतं तरी पण येत.
बी पण येतं खरं, पण ती काठी तरी आपण पाठीमागे रवली असते या साईडला.
हम्म. त्या ह्याने नाही का महाजन ताईने किती छान झाड लावलं, किती झाड, किती छान.
शेंगा किती गावले. नर्सरीतनं रोप आणायला पाहिजे दोन तीन.
हम्म, तेच की नर्सरीतून.
इथं खाली लावायला पाहिजे.
हॉटेलमध्ये आलं कस्टमर कोणतरी.
कुठे?
हॉटेलमध्ये.
कुठे?
ते काही गाडी घेऊन आलं.
मालक नाही असेल.
काय माहिती.
जेवायचं हॉटेल बंद झाले का? सुट्टी आज काय चालू नाही.
एवढ्या आउटसाईडला कोणतं चालतंय.
हम्म. गेलं. बंदच ठेवलं पाहिजे ते.
हम्म. बंद बघून गेले असतील काहीतरी, तिथं बोर्ड बघून आले असतील हो खायला प्यायला.
हम्म.
सकाळी खूप बदक येतात अहो.
येते का
हम्म
पाण्याची कसं.
हम्म.
आज सकाळपासून मला व्हिडिओ पण लाईव्ह बनवायला पण वेळ नाही.
हम्म.
काहीच नाही बनवायला. चला, बाय झालं. काय येत पण नाही ना.
हम्म. सुकले आता. मी नाही आणला ना.
मावशी दिसते का बघते. ते आमच्या पुतण्याला नाही का मी लग्नाला गेले होते मार्च मध्ये, मुलगा झाला परवा.
कधी मार्च मध्ये?
मागल्या वर्षी नाही का?
हा, ते गेल्या वर्षी.
हम्म.
झाडू सगळं मोडून टाकलं. तोच की मोठा होता तो. काय माहिती.
ताई कुठे बाहेर चालली?
तेच ना, नागपूर चढला. त्यांच्या साड्या तेवढ्या दिल्या, म्हणलं ब्लाऊज नंतर ते.
कोणतं करायला गेली?
हं?
कोणतं करायला गेली?
बाहेर गेलेत का?
गेलेली दिसते नाही.
नाही, कोणतरी आता दुसरेच गेलेत कोण. खाली खूप आहेत तरी, इथं वरती जरा कमीच आहेत.
मी घरात घेतलं तिथं सोडून ठेवलं आहे जरा.
हम्म. मी पण सोलून ठेवते, लागतो ना सारखे ते.
पिशव्या
हम्म. त्यामुळे मला कळलंच नाही ते संपलेलं नाही का. घेऊन ठेवतो ना आता जरा कांदे 4-5 किलो, लसूण, कांदे असं घेऊन ठेवते.
बाजारात. हम्म.
पण हे ओले होते, काल होते ना त्याच्याजवळ.
नाही होत चांगलं.
हम्म हम्म
त्याला उन्हात गच्ची घातलं पाहिजे. पण चिरलं खराब खराब महाग पण देतो किती.
हम्म.
मी बाजारात 50 3 किलो आणले.
हे आल्यानंतर बघते की आणते.
भाव किती?
येतील आता 15 एक तारखेनंतर.
लय 15 दिवस.
हा.
पण गणपतीला यायचं गणपतीला.
नाहीत, नंतर कधी दिवाळीत येतील.
मला
हम्म
असं वाटतं की अजून 10-15 किलो भरायला
हम्म
गच्चीवर वाळत घातलं जातं.
हम्म हम्म
टाकून ठेवला ना, 2 दिवस चालला.
हम्म हम्म.
वल्ला नाही होत. लसूण लागला.
हम्म
देशी लसूण घ्यायला पाहिजे.
हम्म. ते सोलायला कंटाळा येतो.
चव आहे.
चव असते पण सोलाय कंटाळा येतो, बारीक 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 असतोय ना.
लसणाचा वास येतो. सोलायचं काय सोलून टाकायचं.
हम्म हम्म
तुकडे असतात.
हम्म हम्म.